राजांचा जय असो.
मूर्ती ताडदेव सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचे हार्दिक स्वागत.
गिरगावचा महाराजा दिसायला सुंदर, साडेआठ हजार किलो शाडूपासून बनलेला हा पर्यावरण पूरक.
मोरया. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या युट्यूब चॅनल मध्ये. तर आज आपण अ, चर्नी रोड या ठिकाणी आलेलो आहोत, जिथे आपण मुंबईचे सर्वात मोठे अ, विसर्जन गणपती विसर्जन पाहणार आहोत. अ, म्हणजे सर्व लालबाग, मुंबईचा राजा, लालबाग परळचे सर्व गणपती बाप्पा इकडेच येणार आहेत गिरगाव चौपाटीला विसर्जनासाठी. तर चला आपण आता अ, जाऊया. आता आपण आलेलो आहोत चर्नी रोडला आणि इ- इथे या साईडला तुम्ही पाहू शकता किती क्राऊड आहे, भरपूर क्राऊड आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि आपल्या बरोबर आपला भाऊ आहे आणि पुढे जाऊन आपले मित्र भेटणार आहे चार पाच, त्यांना सुद्धा भेटूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आपण आता पोहोचलेलो आहोत गिरगाव चौपाटीला आणि रात्रीचे दोन वाजलेले आहेत आणि इकडे तुम्ही क्राऊड पाहू शकता माझ्या पाठीमागे किती आहे आणि सर्वजण अ, इकडे भक्तमंडळ आलेले आहेत विसर्जन पाहायला. तुम्ही पाहू शकता इकडे किती जण आहेत या साईडला.
चला
तर मित्रांनो, आपण आता गिरगाव चौपाटीला पोहोचलेलो आहोत आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता समुद्र आहे आणि इकडे सर्व गणपती बाप्पा अ, वि- चं विसर्जन होत आहे.
चला गणेश बाप्पांचे विसर्जन झाले असेल तर
हे बघा, छोटे छोटे बाप्पाचे विसर्जन होतात अ, होत आहे इकडे. आणि या साईडला पुढे ती बघा लालबागची बोट आहे आणि तिथे मोठे मोठे गणपती बाप्पा आहेत ना, तिकडे विसर्जन होत आहे. तर तिकडे जाऊया आपण आणि तुम्हाला मी दाखवतो कोणते कोणते गणपती आहेत.
पाण्यामध्ये आतमध्ये जाणार नाही.
आणि जे अजून अ, लालबागचा राजा वगैरे आणि परळचा राजा आहे ते सकाळी लवकर येणार आहेत, पण आता जे गणपती आहेत तिकडे मोठे मोठे ते तुम्हाला मी दाखवतो.
आपल्याला विनंती आहे, हे बसलेले बसायला नाही, उठा उठा
चला जाऊया.
उठा लवकर.
तर या साईडला तुम्ही बघू शकता छोटा बाप्पा आहे इकडे, तो घेऊन जात आहेत बोटीमध्ये, पाहू शकता तुम्ही. हे बघा या साईडला पण तुम्ही पाहू शकता सर्व जे पण अ, अ, छोटे छोटे मूर्ती आहेत त्या विसर्जनाला जात आहेत. आणि इथे पाहू शकता हे बघा लालबागच्या राजाची बोट आहे, मस्त एकदम सजलेली आहे आणि सकाळी बाप्पाचं विसर्जन होणार आहे लालबागच्या राजाचं.
त्या साईडला तुम्ही पाहू शकता गावदेवी फुलांचा राजा येत आहे आणि इकडे आरती चालू आहे. तर इकडे फुलांचा राजा या बाप्पाचं इकडे आगमन होत आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आता बाप्पा चाललेले आहेत विसर्जनाला गिरगाव चौपाटीवर. गणपती बाप्पा मोरया. मुंबादेवीचा राजा, मुंबादेवीचा राजाचा इकडे आगमन होत आहे आणि बाप्पा आता विसर्जनाला जात आहे. किती खूप छान अशी ही मूर्ती आहे बाप्पाची, तुम्ही पाहू शकता इकडे.
तर तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता सिद्धिविनायक सारखा बाप्पाची मूर्ती आहे इकडे. मोरया मोरया. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता खेतवाडीचा राजा इथे आलेले आहेत विसर्जनाला आणि किती फूट मोठा बाप्पा आहे. परळचा महाराजाची मूर्ती सुद्धा इकडे आपल्याला गिरगाव चौपाटीवर दिसत आहे, विसर्जनासाठी आलेली आहे. बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. हे बघा एवढी जण बाप्पाला आता उचलून आता विसर्जनासाठी घेऊन जात आहेत. आणि पाठीमागे तुम्ही पाहू पाहू शकता अजून एक बाप्पा विसर्जनाच्या मार्गी जात आहे.
आढळून आल्यास तात्काळ नियंत्रण कक्षास किंवा कर्तव्यावरील पोलिसांना संपर्क करणे.
तर मित्रांनो गिरगाव चौपाटीवर आपण आलेलो आहोत आणि साडेचार वाजलेले आहेत, तरी इकडे सर्वजण इकडे पाहू शकता आजूबाजूला किती जण आहेत आणि आपले मित्र पण आहेत इकडे पाहू शकता तुम्ही बघा. आणि अजून हे दोन मित्र आहेत पुढे त्या साईडला आता. आणि इकडे जे पोलिसांचं मॅनेजमेंट आहे ना ते खूप चांगलं आहे, म्हणजे अ, इथून तुम्ही जाऊ शकता, म्हणजे वेगवेगळे रूट्स आहेत. अ, म्हणजे जे अ, आपल्याला चालायला वेगळी अ, रस्ता आहे आणि गाड्यांना चालायला वेगळा रूट आहे. असं पूर्ण मॅनेजमेंट प्रॉपर केलेलं आहे. आणि सर्वजण भरपूर भक्तगण इकडे आलेले आहेत गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला विसर्जनच्या अ, विसर्जनाच्या वेळी. आणि आपण सुद्धा तुम्हाला या ब्लॉगद्वारे पूर्ण वि- अ, म्हणजे जे पण विसर्जन होणार आहे ते दाखवणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि अजून सुद्धा आपण बाप्पा पाहणार आहोत, तर चला पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता गिरगावचा महाराजा इकडे विसर्जनासाठी आलेला आहे गिरगाव चौपाटीला. आणि खूप सुंदर अशी मूर्ती आहे, पाहू शकता तुम्ही. अजून एक मूर्ती इथे चाललेली आहे विसर्जनासाठी, पाहू शकता. तर मित्रांनो, कुंभारवाड्याचा सुखकर्ता इकडे येताना दिसत आहे. आणि पाच वाजलेले आहे तरी पण खूप सारे बाप्पाची लाईन इकडून अ, इकडे लागत आहे.
ही शान कोणाची, ही शान कोणाची?
त्यात बघू शकता तुम्ही बासुरी आहे आणि दुसऱ्या हातात कमल आहे. आणि खूप सुंदर आणि आकर्षक अशी मूर्ती आहे, पाहू शकता तुम्ही. कोटच्या अ, राजा किती सुंदर दिसत आहे इकडे. असो, तर कुंभारवाड्याचा गणराज इकडे
गणपती मंडळ कुंभारवाड्याचा गणराज
कुंभारवाड्याचा गणराज इकडे येत आहे, पाहू शकता तुम्ही मित्र.
कुंभारवाडचा गणराजचा आवाज येत नाही. ही शान कोणाची,
कुंभारवाड्याच्या गणराजची
ही शान कोणाची? लादी बाजारचा लंबोदर.
लादी बाजारचा लंबोदर आलेला आहे इकडे.
चला शांततेने चालू नये कोणीही. बोला गणपती बाप्पा.
मोरया. करी रोडचा राजा इकडे आलेला आहे आणि त्याच्या पाठीमागे कलश आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हातात सुद्धा कलश आहे.
आलेला हा संगमनगरचा सम्राट. वडाळ्याचा आवाज मोठा पाहिजे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढल्या वर्षी मान मानखुर्दचा गणराज, मानखुर्दचा गणराज आलेला आहे. या गणेश मूर्तीचा आणि गणपती मंडळाचं सहर्ष स्वागत. मानखुर्दचा हा गणराज, मानखुर्दवरनं आलोय आपण. आवाज मोठा पाहिजे. गणपती बाप्पा. वडाळ्याचा महागणपती.
वडाळ्याचा महागणपती.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
कुंभारवाड्याचा महाराजा, हर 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 हर. पुढच्या वर्षी मुंबईचा आराध्य आगरीपाडा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आणि आता कुंभारवाड्याचा राजा इकडे आलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
सर्व गणेश भक्तांना गणपती बाप्पा, गिरगावच्या राजाचा, गिरगावच्या राजाचा गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बसलेला हा तुमचा आणि आमचा लाडका गणपती बाप्पा. गिरगावच्या राजाचा आवाज हा मुंबईत सर्वात मोठा पाहिजे की नाही? तर बोला गणपती बाप्पा. अरे ही शान कोणाची? अरे ही गर्दी कोणाची? गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गिरगावचा महाराजा दिसायला सुंदर, साडेआठ हजार किलो शाडूपासून बनलेला हा पर्यावरण पूरक गिरगावचा महाराजा, गिरगावचा महाराजा. दोन्ही हात वर, दोन्ही हात वर, दोन्ही हात वर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ही शान कोणाची? बालगणेश मंडळाचा हा बल्लाळेश्वर, बल्लाळेश्वर. बोला गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
ताडदेव सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचे हार्दिक स्वागत. ताडदेव सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचे हार्दिक स्वागत.
लालबागच्या राजांचा जय असो. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. ही शान कोणाची? लालबागच्या राजाची. गणपती बाप्पा. तर मित्रांनो, लालबागचा राजा विसर्जनाला गेलेला आहे आणि आता तुम्ही पाहू शकता चिंचपोकली चिंतामणी ते पाठीमागे आहे, तुम्हाला मी दाखवतो चला. आणि आता विसर्जनाला जाणार आहे बाप्पा. मित्रांनो, चर्नी रोडला आलेलो मी. गिरगाव चौपाटीच्या तिकडे आपण विसर्जन सोहळा पाहिलेला. काल रात्री आलेलो आणि आता सकाळ झालेली आहे. आणि पूर्ण जे पण अ, विसर्जनचा मो- अ, माहोल होता इकडचा, जे पण अ, विसर्जन सोहळा होता तो तुम्हाला मी दाखवलेला आहे. लालबागचा राजा, चिंचपोकली चिंतामणी आणि बरेच मोठमोठे गणपती आपण मुंबईच्या इकडे बघितलेले आहेत विसर्जन अ, विज- विसर्जन सोहळ्यामध्ये. आणि आपले मित्र आहे आणि भाऊ आहे. कसं वाटलं तुम्हाला?
खूप खूप मजा आली.
खूप मजा आली.
मस्त, खूप मजा आली सर्व.
एक्सपिरियन्स म्हणजे किती वर्ष झालं तुम्ही इकडे येता गिरगाव चौपाटीला?
मला तीन वर्ष झाले मी.
मी तर फर्स्ट टाइमच आलेलो, मस्त होतं, मजा आली.
अच्छा, तुला? आणि मी पण फर्स्ट टाइम आलो, खूप मजा आली. भरपूर मूर्ती आपल्याला इकडे बघायला भेटल्या आणि खूप अं, बाप्पांचे आपण दर्शन सुद्धा घेतलेले आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया, मंगल मूर्ती मोरया.